ಕಸ ದೇವತಾನ ಶಿಕ್ಷಣ ಮಂತ್ರಿ ಅದೇ ಶಿಕ್ಷಣ ಮಂತ್ರಿ ಶಿಕ್ಷಣ ಮಂತ್ರಿ ಅದೇ ಅರ್ಥಮಂತ್ರಿ ಅದೇ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅನುದಾನ कसा देत नाही आजचा कसा देत नाही अनुदान आमच्या अक्काचा होंभर टक्के अनुदान शंभर टक्के अनुदान अरे अनुदान आमच्या हक्काचं आजचा कच्चा देवता शंभर टक्के अनुदान प्रचलन तुषार शंभर टक्के अनुदान संहितेच्या आधी पहिला टप्पा आमच्या खात्यावर जमा चलाच पाहिजे आचारसंहितेच्या आधी पहिला टप्पा अनुदान वाढीचा आमच्या खात्यावर जमा आचारसंहितेच्या आधी पहिला टप्पा आमच्या खात्यावर जमा शंभर टक्के अनुदान वाढीव टप्प्याच्या खात्यावर जमा पगार वाढीव टप्प्याच्या खात्यावर जमा पगार आता असं कसं देत शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा